नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग बासष्ट. आज मेहंदी असल्याने घरात गडबड होती, पण त्याहून चर्चा होती ते घरातल्यांच्या वागण्याची. देवांश गेल्याबद्दल कुणालाच काही वाटत कसं नाही हा प्रश्न बाकीच्यांना पडला होता. स्पेशली गीतिकाला. त्याची न्यूज कळल्यावरही तिच्या डोळ्यातून अश्रू आले नव्हते. संध्याकाळी सातच्या दरम्यान मेहंदीवाली आली. मेहंदीवाली आले समजताच देव आवरून खाली आला. त्याचा जॉब जो सुरू होणार होता. फोटो काढायच्या निमित्ताने त्याला रेणूच्या आणि घरातल्या सगळ्यांच्या जवळ राहता येणार होतं. हा चान्स तो बिलकुल मिस करणार नव्हता. बाहेर परफेक्ट लग्नाचा माहोल तयार झाला होता. सगळे नातेवाईक जमले होते. घरातील सगळ्या लेडीज बाहेर थांबून रेणूची वाट पाहत होत्या. थोड्या वेळात गीतिका आणि रिया रेणूला घेऊन खाली आल्या. तिघीही खूप सुंदर दिसत होत्या. रेणूच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. देवांश रेणूचे फोटोज आणि तिच्या एंट्रन्सचा व्हिडिओ दोन्ही व्यवस्थित घेत होता. आफ्टर ऑल त्याच्या लाडक्या बहिणीचं लग्न जे होतं. गीतिका आणि रिया रेणूला घेऊन बाहेर आल्या. रेणूला मेहंदी काढण्यासाठी बसवण्यात आलं. सगळेजण तिला चिडवत होते. रियाने तिच्या हातावर मेहंदी काढायला सुरुवात केली. गीतिका बाजूला बसून होती. देवांश तिथेच आसपास होता. त्याची नजर राहून राहून गीतिकावर जात होती. त्याला नजरेला काबू करणं जमत नव्हतं. गीतिकाने सिंपल पण छान पेहराव केला होता. देवांशने तिच्या नकळत तिचे बरेच फोटो क्लिक केले होते. काय दिवस आलेत देवांश तुझ्यावर. स्वतःच्या बायकोचे फोटो पण असे चोरून लपून काढावे लागतायत. त्यात तिची मिस असलेली स्माईल. गीत हस ना थोडं. तुझं खळखळतं हास्य मिस करतोय मी. देवांश मनातल्या मनात म्हणाला. मिस्टर देव विचार करत बसणार आहेत की फोटोही काढणार? गीतिका त्याच्या मागे उभी राहत म्हणाली. तुम्ही I mean तुम्ही इकडे कधी आलात? देवांशने विचारलं. जेव्हा तुम्ही विचारात हरवले होतात तेव्हा. तुम्हाला आठवण करून द्यायला आले की तुम्हाला इथं फोटो काढायला बोलवले, विचार करत बसायला नाही. आणि हो, घरातल्या सगळ्यांचे फोटो आले पाहिजेत. कुणी मिस होता कामा नये. तुम्ही माणसांना ओळखत नसाल म्हणून सांगते. गीतिका म्हणाली. शुअर मॅम, मला काही अडचण आली तर मी तुम्हाला विचारेन. देव म्हणाला. गुड. गीतिका म्हणाली. तिने त्याच्यावर तिरपी नजर टाकली आणि सगळ्यांच्यात येऊन बसली. ओ माझी लवंगी मिरची, आजकाल फारच तिखट झालीयेस. किती तो राग. पण रागवल्यावरही छान दिसतेस. गीत मस्त ड्रेस घालायचास ना, इतका सिंपल का घातला? देव, मूर्ख, तू या जगात नाहीस असं डिक्लेअर केलं असताना तिने चांगले कपडे घातले तर कसं जमेल? आधीच लोक तिला किती बोलतायत. देवांश स्वतःशीच म्हणाला. गीतिकाच्या चेहऱ्यावरून गायब झालेलं हसू त्याला बेचैन करत होतं. सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढून होत आली तरी गीतिकाने काढली नव्हती. मनात असून पण. आईंच्या लक्षात आलं तसं त्या तिथे आल्या. गीतिका बाळ, तू पण मेहंदी काढून घे. आई म्हणाल्या. नाही नको आई. गीतिका नजर खाली करत म्हणाली. वहिनी, अहो काही रीती तरी पाळू द्या तिला. नवरा गेला असताना हे असं मेहंदी वगैरे काढणं शोभतं का तिला?
मला तर तिने हे मंगळसूत्र घातलेलंही पटलेलं नाहीये. तुमच्या हट्टाखातर आम्ही काही बोलत नाही, पण एक सांगते, जे चाललंय ते खूप चुकीचं आहे. परवा हीच बोलली ना शीतलला की तिचं देवांशवर प्रेम आहे. मग तो गेल्याची बातमी ऐकून तिच्या डोळ्यात टिपूस पण आलं नाही याचं आश्चर्य वाटतंय मला. काकी म्हणाल्या. खरंच तुम्हाला असं वाटतं वहिनी? जरा तिच्या चेहऱ्याकडे पाहून सांगा तिला कसलाही त्रास होत नाहीये. फक्त आमच्या आनंदासाठी ती मुलगी गेले पाच वर्ष हसत वावरते, आत्ताही वावरते. तिचा त्रास तुम्हाला कुणाला दिसत नाही, पण तिचे कपडे, तिचं मंगळसूत्र मात्र सगळ्यांना दिसतं. आत्ता तो नाही म्हणून हिने जगणं सोडून द्यायचं का, की कायम सुतकी चेहऱ्याने बसायचं ते तुम्हीच सांगा. आई म्हणाल्या. आई प्लीज, माझ्यासाठी इतका अट्टहास नका करू. जो गेला त्याला जाताना माझ्याविषयी काही वाटलं नाही तर इतरांना काही वाटावं अशी मी अपेक्षाच ठेवत नाही. यापुढे माझ्यामुळे मला कुठल्याही कार्यक्रमाला गालबोट लागलेलं नकोय. गीतिका भरल्या डोळ्यांनी म्हणाली आणि धावतच आत निघून गेली. तिला होणारा त्रास, तिची तळमळ पाहून देवांशचं काळीज पिळवटून निघत होतं. आईंनी त्याच्याकडे पाहिलं आणि आत निघून गेल्या. एवढ्या छान चाललेल्या प्रोग्रामला या प्रसंगाने गालबोट लागलं होतं. रिया तिच्यामागे रूममध्ये निघून आली. गीतिका बेडवर पडून रडत होती. तिला हे बोलणं असहाय्य होत होतं. तिचा देव समोर असताना हे असं सुतकी वावरणं तिला कठीण जात होतं. त्यात लोकांची बोलणी. त्यांचंही कुठे चूक आहे म्हणा. समाजाच्या रीतीभाती विरोधात काही वागलं की लोक हे बोलणारच, स्पेशली स्त्रीला. रिया रूममध्ये निघून आली. तिने गीतिकाच्या डोक्यावरून हात फिरवला. गीतिका शांत हो बरं. रिया तिला समजावत म्हणाली. रिया वहिनी, मला हे सगळं सहन होत नाहीये. असहाय्य होतंय सगळं. कारण काहीही असो, पण मी देवना कधीही माफ करणार नाही. आज समोर असून पण हे असं वागणं. सगळेजण कसं बोलतायत ऐकतेस ना? त्यांचंही काही चूक आहे असं आपण म्हणू शकत नाही. पण माझं काय? माझ्या भावना, माझ्या इच्छा यांना काहीच किंमत नाही का गं? अजून किती वर्ष असंच जगायचं मी? नको वाटतं हे आयुष्य. रोज रोज मरत जगण्यापेक्षा एकदाचं मेलेलं बरं. निदान या सगळ्यातून सुटेन तरी मी. गीतिका रियाच्या मांडीवर डोकं ठेवत रडत म्हणाली. असं काय बोलतेस तू गीतिका? आम्हाला सगळ्यांना तू हवीयेस राणी. रिया म्हणाली. पण ज्यांना हवे असायला पाहिजे त्यांना तर नकोय ना मी. मी इतकी वाईट आहे का गं? सांग ना. मी खूप त्रास दिलाय का देवना म्हणून ते असं वागतायत माझ्याशी? गीतिका बालिशपणे म्हणाली. नाही गं राणी, तूच म्हणते ना त्यांचा नाईलाज असेल, मग असं असताना का इतका त्रास करून घेते? बरं मी बोलू का देवांशसोबत? रिया म्हणाली. जिथे बोलून काही उपयोग नाही तिथे काय बोलणार, जाऊ दे. गीतिका मान खाली करत म्हणाली. वहिनी, रियांश उठला.
हो आलेच. गीतिका त्रास करून घेऊ नकोस, मी जाऊन येते. रिया उठत म्हणाली. रियांश उठल्यामुळे ती रूममध्ये निघून गेली. गीतिका बराच वेळ बेडवर पडून होती. जेवण वगैरे आवरून देवांश रूममध्ये निघून आला. फ्रेश होऊन तो गॅलरीत निघून आला. बऱ्याच वर्षांनी तो त्याच्या आवडत्या जागेत येत होता. इथेच त्याच्या आणि गीतिकाच्या नात्याला सुरुवात झाली होती. तो बराच वेळ हँगिंग चेअरवर बसून विचार करत होता. मगाशी झालेला प्रकार त्याच्याही मनाला लागला होता. गीतिकाला किती त्रास होत असेल या विचारानेच तो अस्वस्थ झाला. मला कळतंय गीत की तुला खूप त्रास होतोय, पण अजून थोडा धीर धर, मी सगळं नीट करेन. नाही राहू देणार तुला स्वतःपासून दूर. मलाही त्रास होतोय या सगळ्याचा. तुझ्या डोळ्यातील अश्रू, तुझा उतरलेला चेहरा अस्वस्थ करतो मला. पण अगदी थोडेच दिवस उरलेत. मी हळूहळू सगळं ठीक करेन. आत्ता आलोय ना तर तुला सोडून कुठेही जाणार नाही, कधीच नाही. देवांश म्हणाला. देवांश विचार करत असताना दरवाजा वाजला. त्याने स्वतःला सावरलं आणि आत निघून आला. त्याने दरवाजा उघडला तर दारात गीतिका उभी होती. रडून रडून तिचे डोळे लाल झाले होते. चेहरा सुकला होता. Sorry to disturb you Mister Dev, पण मला माझे कपडे हवे होते म्हणून मी आले. गीतिका म्हणाली. It's okay ma'am, मी जागाच होतो, या ना आत. देव दरवाजातून बाजूला होत म्हणाला. तो बाजूला झाला तसं गीतिका आत आली. तिने वॉर्डरोब ओपन केला आणि आपलं सामान घेऊ लागली. देवांश लांबूनच तिचं निरीक्षण करत होता. त्याच्या वस्तू तिने किती जपून ठेवल्यात हे पाहून त्याच्या चेहऱ्यावर हलकेच हास्य पसरलं. गीतिकाने आपलं सामान घेतलं आणि देवसमोर येऊन उभी राहिली. मिस्टर देव, उद्या सकाळी नऊ वाजता हळद आहे. तुम्ही आवरून तयार असावं ही अपेक्षा आहे. गीतिका तुटकपणे म्हणाली. हो मॅम, हळदीच्या वेळेस मी तिथे हजर असेन. देवांश म्हणाला. ओके. गीतिका सामान घेऊन बाहेर जाऊ लागली. ती दारात गेली आणि मागे वळली. मिस्टर देव, तिने त्याला हाक मारली. यस. तुम्ही ज्या लेन्स लावल्यात ना त्या रात्री झोपताना काढत जा. नाही म्हणजे आधी काढल्यात आणि घरातल्यांनी पाहिलं तर त्यांचा उगाच गैरसमज व्हायला नको. जाते मी. गीतिका धाडकन दरवाजा ओढून निघून गेली. ओ शिट, मी फ्रेश झाल्यावर मूर्खासारखा लेन्स काढून कशा ठेवल्या? देवांश, तिने आधीच तुला ओळखलंय, त्यात आता तुझे डोळे पाहून ती समजून गेली की तूच. केवढा मोठा गाढवपणा केलास तू. तरी बरं गीत होती, आई असती तर काही खरं नव्हतं. देवांश दरवाजा लावत म्हणाला. त्याला स्वतःचाच राग येत होता. सकाळी लवकरच उठायचं असल्याने देव झोपण्यासाठी बेडवर आडवा झाला. थोड्याच वेळात त्याला शांत झोप लागली.
घरातलं सगळं आवरून रिया रूममध्ये निघून आली. राहुल नुकताच फ्रेश होऊन बाहेर आला. आवरून झालं का सगळं? खाली वातावरण ठीक आहे ना? राहुलने विचारलं. आहेही आणि नाहीही. रिया म्हणाली. म्हणजे? राहुल बोलला. काकी वगैरे आईंना खूप बडबडल्या. अजूनही तेच चालू आहे. गीतिकाला नाव ठेवणे आणि बरंच काही. रिया म्हणाली. घरात खूप विचित्र सिच्युएशन निर्माण झालीय. देव असून पण त्याला आपलं म्हणता येत नाही. बरं तो स्वतःहून ओळख दाखवत नाही मग काय करणार? राहुल म्हणाला.
पण हे खूप त्रासदायक आहे राहुल. तू गीतिकाला पाहिलं ना तिची काय अवस्था झालीय ते. ती जे सहन करते ते करणं साध्यासुध्या व्यक्तीचं काम नाही. आतून तुटलीय रे ती. तिला देवांशच्या प्रेमाची खूप गरज आहे. रिया म्हणाली. मला कळत नाही का हे? पण आपण तरी काय करायचं? त्याला जबरदस्ती तर करू शकत नाही ना? राहुल म्हणाला. मी बोलून बघू का त्याच्याशी? मलाही आत्ता हे सगळं असह्य व्हायला लागलंय. मी गीतिकाला अजून त्रासात पाहू शकत नाही. रिया म्हणाली. जी व्यक्ती गीतिकाला ओळख दाखवत नाही ती आपल्याला ओळख दाखवेल असं तुला खरंच वाटतं? त्याला जर आपल्याला ओळख दाखवायची असती तर अगोदरच दाखवली असती. राहुल म्हणाला. पण यात गीतिकाची काय चूक आहे राहुल? तिने हे सगळं का सहन करायचं? ते काही नाही. उद्या बघ मी काय करते. रिया चिडत म्हणाली. रिया, घरात लग्न आहे. बाकीच्यांचं ठीक आहे, निदान तू तरी अशी वागू नकोस. हा प्रश्न शांततेने सॉल्व्ह करायला हवे. राहुल तिला समजावत म्हणाला. तेच नाहीये ना आपल्याकडे, ना वेळ आहे. रिया गुस्सात म्हणाली. रिया, तू गेल्या पाच वर्षात किती बदललीयस गं. राहुल विषय बदलण्यासाठी मुद्दाम म्हणाला. राहुल, विषय काय, तू बोलतो काय? रिया म्हणाली. खूप बडबड केलीस तू. आता एकदम शांत. राहुल तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाला. त्याने तिला जवळ घेतलं आणि कुशीत घेऊन झोपी गेला. गीतिका सकाळी लवकर उठून आवरून खाली निघून आली. ती आली तेव्हा आई किचनमध्ये आवरत होत्या. आई, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. गीतिका आईंना हाक मारत म्हणाली. काय गं? आई मागे वळत म्हणाल्या. गीतिकाचा अवतार पाहून आईंच्या पायाखालची जमीन सरकली. गीतिका, अगं काय हे? जा पहिले कपडे बदल. ही पांढरी साडी काय नेसलीयस? मंगळसूत्र कुठंय तुझं? जा पहिले आवरून ये. आई म्हणाल्या. नाही नको आई, मलाच कंटाळा आलाय आता. रेणुताईचं लग्न झालं की मी लगेच इथून निघून जाईन. मला नाही सहन होतंय हे सगळं. हे सगळं सहन करण्याची माझ्यात ताकद नाहीये. गीतिका म्हणाली. तू जा, आम्ही तुला अडवणार नाही. पण बाळ, हे कपडे. नको गं, देव जिवंत असताना. नाही गं मला पाहवणार हे. आई डोळ्यात अश्रू आणत म्हणाल्या. निदान लोकांचं तोंड तरी बंद होईल. गीतिका म्हणाली. गीतिका, हे सगळं काय आहे? पहिले चेंज करायला चल. रिया आत येत म्हणाली. तिने आईंचं आणि गीतिकाचं बोलणं ऐकलं होतं. वहिनी प्लीज. गीतिका म्हणाली. तुला ऐकायचं नाही का माझं? रिया आवाज चढवत म्हणाली. वहिनी. गीतिका म्हणाली. ठीक आहे, तू असं नाही ऐकणार. रियाने गीतिकाचा हात धरला आणि तिला घेऊन किचनच्या बाहेर पडली. सगळेजण रियाकडे पाहत होते, पण तिला कुणाचं काही पडलं नव्हतं. तिने गीतिकाला रूममध्ये आणलं. हा घे ड्रेस. पाच मिनिटात कपडे चेंज कर, नाहीतर मी घर सोडून जाईन. रिया तिला धमकी देत म्हणाली. तू करतेस की मी जाऊ? रिया म्हणाली. तुम्ही समजून घ्या ना. गीतिका म्हणाली. मी काय सांगते ते नीट ऐक. तू नेहमीसारखी आत्ताही तयार होणार आहेस आणि कायम अशीच तयार राहणार आहेस. बाकीच्यांचं तोंड मी कसं बंद करते ते बघच. जा चल तयार हो. रिया तिच्या हातात ड्रेस देत म्हणाली.
रियाच्या बोलण्याने गीतिकाचा नाईलाज झाला. कारण तिला माहीत होतं, ही आधीची रिया नाहीये जी शांत राहील. गीतिका चेंज करायला निघून गेली. गीतिकाचं चेंज करून झालं तसं रिया तिला खाली घेऊन आली. खाली सगळेजण नाश्त्यासाठी जमले होते. तिने हाक मारून सगळ्यांना गोळा केलं. मला तुम्हा सगळ्यांशी थोडं बोलायचंय. रिया सगळ्यांवरून नजर फिरवत म्हणाली. रिया, तू गीतिकाला परत तयार का केलंस? काकींनी खडसावून विचारलं. कारण ती कायम अशीच राहणार. देवांश असो अथवा नसो. तो जेव्हा तिला सोडून गेला तेव्हा नाही ती कुणाला तिची काळजी वाटली, ना कुणी तिच्याशी प्रेमाने वागलं. पण काल बातम्यात दाखवलं तसं सगळेजण तिच्या वागण्यावर आले. कशावरून देवांश काल गेला? त्यांनी स्पष्टपणे काही सांगितलं? नाही ना? मग प्रत्येक गोष्टीची शिक्षा तिलाच का? तिला हसण्याचा अधिकार नाही, जगण्याचा अधिकार नाही? गेले पाच वर्ष राहुलच्या खांद्याला खांदा लावून तिने हे घर सावरलं आहे. तेव्हा नाही ते तिचं कौतुक करायला तुम्ही आलात? ते काही नाही. गीतिका आधी होती तशीच राहणार. ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यावर त्यांनी स्वतः सोल्युशन शोधावं. तिला कुणीही काही बोलणार नाही. आई, तुम्हाला आठवतं सहा महिन्याआधी तुम्ही काय बोललेलात ते? तुम्ही म्हणालात की आपण गीतिकाचं दुसरं लग्न लावून द्यायचं. तसंही आता देवांश नाहीये म्हणजे कुठली अटही नाही. आपण गीतिकासाठी चांगला मुलगा बघू आणि तिचं लग्न लावून देऊ. रिया म्हणाली. रियाताई, अगं काय बोलतेस तू? गीतिका उसळून म्हणाली. योग्य तेच बोलते मी. मिस्टर देव, आमच्या गीतिकाच्या लग्नात पण तुम्हीच फोटोग्राफर म्हणून यायचं हां. आम्ही साची मॅडमना सांगू. रिया देववर नजर रोखत म्हणाली. अ हो मॅम. देव कसंबसं म्हणाला. रियाच्या बोलण्याने त्याच्या मनात वादळ उठलं होतं. तो खूप अस्वस्थ झाला. त्याच्या चेहऱ्यावरचं टेन्शन रियाने पाहिलं. आपण टाकलेला बॉम्ब बरोबर ठिकाणी येऊन पडला याची तिला खात्री झाली. आई, रिया वहिनी बरोबर बोलतेय. थोड्या महिन्यात आपण वहिनीचं लग्न लावून देऊ. रेणू म्हणाली. माझी तुम्हाला विनंती आहे, तिला अजून त्रास होईल असं काही वागू नका. गेल्या पाच वर्षात खूप त्रास सहन केलाय तिने. मी तिच्या डोळ्यात अजून अश्रू पाहू शकत नाही. रिया रडत म्हणाली. वहिनी, रडू नकोस ना तू. सॉरी गं. रेणूताई, तू तयार हो बरं, हळदीच्या प्रोग्रामला सुरुवात करायचीय ना. जा बरं तू. गीतिका स्वतःला सावरत म्हणाली. हे करताना तिच्या हृदयात किती कालवाकालव होत होती तिचं तिला माहीत. पण तरीही ती ते करत होती. ती रियाला घेऊन रूममध्ये गेली. देवांश चेंज करायला म्हणून रूममध्ये निघून आला. रूममध्ये आल्या आल्या त्याने चेहऱ्यावर पाणी मारलं. देवांश, तुझ्यामुळे गीतिकाला प्रमाणाबाहेर जाऊन त्रास होतोय, कळतंय का तुला? काय अवस्था झालीय तिची. तू उगाच परत आलास देव, उगाच परत आलास. तिच्या आयुष्यावर तुझा काही अधिकार नाही. गीतिकाचं लग्न? नो वे. मी जिवंत असेपर्यंत ते कधीही शक्य नाही. गीतिकाचं लग्न झालं तर ते फक्त माझ्यासोबत होईल.
कुठल्या अधिकाराने बोलतो तू हे देव? सांग ना कुठल्या अधिकाराने? सहा महिन्याच्या प्रेमावर जी मुलगी पाच वर्षे जगली तिला परत आल्यावरही तू त्रासच दिलास ना? तू बदललास देव, खूप बदललास. एक वेळ होती की तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ नये म्हणून तू जीवाचं रान करायचास आणि आज तू तिला अश्रूंव्यतिरिक्त काहीही देत नाहीस. देवांश स्वतःशीच म्हणाला. त्याच्या मनात युद्ध सुरू होतं. तो विचार करत असताना रूमचा दरवाजा वाजला. त्याने अंगावर शर्ट चढवला आणि दरवाजा उघडायला निघून आला. त्याने दरवाजा उघडला तर दारात रिया उभी होती. येस मॅम, काही काम होतं का? देव स्वतःला नॉर्मल ठेवत म्हणाला. हो, जरा काम होतं. मी आत आले तर चालेल का? रिया म्हणाली. हो या ना. देवांश दारातून बाजूला होत म्हणाला.